म्हणजे भरले पाहिजे. हे तर साहजिकच एखादा लोकप्रतिनिधी आहे, त्याला तेवढी वाटली पाहिजे का त्या याच्यामध्ये आपण पण पक्षाच्या, आमच्या पक्षामध्ये प्रवेश जरी केला असेल तरी तो पक्षाचा नेता नसून या कंपनीचा मालक आहे, ठेकेदार आहे.
आज या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे त्रस्त होऊन नागरिकाप्रमाणे आपणही त्रस्त होऊन स्वतः रस्त्यावर उतरून खड्डे भरलेले आहेत. नेमकी याच्याबाबत काय सांगाल?
आणि रस्त्याची परिस्थिती तशी आहे, त्याच्यामुळं ज्यांनी हे कामं घेतलेलं आहे त्यांना आम्ही सांगितलेलंच आहे. पण आमचंही कर्तव्य आहे की हे एवढे मोठमोठे आपल्याला खड्डे दिसतात, आपण तिथून चाललोय आणि ते आपल्या हातही म्हणजे भरले पाहिजे. हे तर साहजिकच एखादा लोकप्रतिनिधी आहे, त्याला तेवढी वाटली पाहिजे का त्या याच्यामध्ये आपण पण थोडीशी माती खडी टाकावी आणि आपली जबाबदारी आपण पार पाडली पाहिजे. कारण प्रमोद पवार यांनी जेव्हा प्रखरपणे त्यांची ते आपली भूमिका मांडली ती सत्य आहे. आणि ह्या रस्त्याची परिस्थिती आपण सर्व पाहतच आहोत की किती खराब आहे, वाईट आहे.
ठेकेदारांना सत्ताधारी पक्षांचा पाठिंबा असल्यामुळे ही रस्त्याची दुरावस्था आहे का?
नाही, जरी ठेकेदार पक्षाच्या, आमच्या पक्षामध्ये प्रवेश जरी केला असेल तरी तो पक्षाचा नेता नसून या कंपनीचा मालक आहे, ठेकेदार आहे. त्याच्यामुळं आम्ही त्याला पाठीशी घालणार नाही. ते काम आहे, त्याला काम दिलेलं आहे, ते त्यांनी करावं. त्याच्यामुळे पाठीशी घालण्याचा प्रश्नच येत नाही.
पण आपण यापूर्वी संबंधित ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट करण्याची मागणी केली होती, त्यांना जर पक्षात प्रवेश दिला गेला आहे, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
नाही, आता तो वेगळा विषय आहे, आताचा वेगळा विषय आहे. तेव्हा आम्ही त्याच मागण्या केल्या पण ते झाल्या नाही. पण आता हा जो ज्वलंत विषय आहे रोडचा, त्या रोडच्या विषयावर आम्ही हे सर्व पाहणी करून आणि स्वतः त्या रस्त्यावर खड्डे भरण्याचा कार्यक्रम करत आहोत. त्याच्यामुळे लोकांना पण.